घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 22 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता लताचं भांडणं फोडण्यासाठी लताचा मुलगाच येणार आहे आणि आता पैशासाठी तो लताचं भांडं फोडणार आणि जानकी समोर या लताची सगळी सगळी आता इकडे कच्चा चिठ्ठा खोलला जाणार आहे. इकडे आता सारंग सांगत असतो, लताबाई अहो काय ॲक्टिंग केलीत तुम्ही, म्हणजे तुमच्या ॲक्टिंगचा मी तर अगदी दिवाना झालोय दिवाना. त्यावरती लता हे बघ, हे असं गोड गोड भुलून चालणार नाही आहे हं, मला जे काही आहे ते पैसे द्या. ॲक्टिंग तर मी उत्तमच करते आहे, पण जोपर्यंत तुम्ही पैसे देत नाही आहेत तोपर्यंत तुमचं काही खरं नाही आहे हं. मला पैशाची डिमांड दाखवली, पैशाचं अमिष दाखवलं आणि अमिष दाखवून इथे मला आता अडकवून असं ठेवलेलं आहेत का? ते काही नाही आहे. जर तुम्ही मला पैसे दिले नाहीत तर घरच्या सगळ्यांना मी खरं खरं सांगेन आणि हे घर सोडून निघून जाईन, कळतंय तुम्हाला? यावरती ऐश्वर्या म्हणते, ती वेळ येणारच नाही आहे, कारण कारण मी तुम्हाला वेळेतच पैसे देणार आहे, त्याची तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत ऐश्वर्या तिच्यासोबत बोलत असते आणि हे सगळं होत असताना मग आता सारंग मात्र घाबरलेला असतो की तिला या सगळ्यामध्ये आपण जर का वेळेत पैसे नाही दिले तर मात्र आपलं काही खरं नाही आहे, असा आता सारंग विचार करत असतो. आणि ऐश्वर्या मात्र कॉन्फिडंट असते, काहीही झालं तरी तुम्हाला मी पैसे देणार आहे, हे करण्याची वेळ तुमच्यावरती येणार नाही. असं म्हटल्यावरती लता म्हणते, असं असेल तरच बरं आहे, लवकरात लवकर जे काही करायचं ते करा, मला माझे पैसे लवकरात लवकर हवेत. लता निघून गेल्यावरती मग आता सारंगीकडे सांगायला लागतो, काय हो ऐश्वर्या, इतके सगळे पैसे तुम्ही कसे देणार? आणि तोपर्यंत ह्या लताने तोंड उघडलं आणि आपलं भांडं फोडलं तर? त्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, अजिबात नाही, तीच आपलं भांडं फोडूच शकत नाहीये. सारंग म्हणतो, तुम्ही इतके कॉन्फिडंट कशा? यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, कशा म्हणजे मी ह्या लताला चांगली, लतासारख्या बायकांना चांगली ओळखते. सारंग अहो तुम्हाला माहिती आहे ना, याला इथे खायची प्यायचे वांदे होते आणि कशी कुठे राहत असेल आपल्याला थोडी माहिती आहे, त्यामुळे ही बाई काहीच करू शकणार नाही, याच्यावरती माझा 100% विश्वास आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो सारंग पण. यावरती ती सांगते, नाही हो, हिला कधी सत्ता किंवा ऐश्वर्य असं भोगायला काहीच मिळालेलं नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे काहीही उपयोग होणार नाही आहे. हिने कितीही हातपाय मारले तर इथे मोठ्या रुबाबात ती जे काही राहते ना, तो रुबाब तिला अजिबात करता येणार नाही आहे. त्यामुळे ती इथून हे सगळं ऐशो आराम सोडून जाईल असं तुम्हाला वाटतंय का? मला तरी 100% खात्री आहे, जोपर्यंत तिला इथे मजेत राहायला मिळतंय, सत्ता गाजवायला मिळते आणि जे काही करायला मिळतंय ते सगळं करायला मिळतंय, तोपर्यंत ती आता इथून काही जाणार नाही आहे. तुम्ही बिलकुल काळजी करू नका आणि पैशाची व्यवस्था तोपर्यंत होईल. सारंग म्हणतो, कुठून होईल? ते 1 लाख रुपये ऑलरेडी जानकी वहिनीच्या हातात गेलेले आहेत ना. जर ते 1 लाख रुपये जानकी वहिनीच्या हातात गेलेत तर आता आपण कसं काय हे सगळं आणणार किंवा आपण कसं काय हे सगळं करणार आहोत? मला तर खरंच काही कळत नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्ही काळजी करू नका, ते 1 लाख रुपये स्वतः स्वतः मला सुमित्रा आई आणून देतील. यावरती सारंग म्हणतो, काय बोलताय तुम्ही? सुमित्रा आई पैसे देतील आणि ते कसे काय? यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, मी सांगितलं ना तुम्हाला, सुमित्रा आई मला पैसे देतील तर देतील. आता सारंगला कळत नसतं की हिच्या डोक्यामध्ये आत्ता नक्की काय चाललेलं आहे, या पैसे कुठून आणणार, काय करणार हे काही कळत नसतं. आणि त्याच वेळेला सारंग तिच्यावरती विश्वास ठेवतो आणि खूप हुशार आहात तुम्ही, काहीतरी नक्कीच कराल याची मला खात्री आहे असं म्हणायला लागतो. पण तोपर्यंत हे सगळं चालू असताना मात्र आता इकडे इकडे ज्यावेळेला जानकी किचनमध्ये असते त्यावेळेला तिला सगळं सुमित्राचं म्हणणं आठवत असतं की मी या घरामध्ये आता इकडे अनाथ झालेली आहे, मी अनाथ झाले, मी पोरकी झाले, या घरात मला माझं स्थानच नाही आहे. आणि त्याच वेळेला जानकीच्या डोक्यामध्ये अनेक गोष्टी यायला लागतात. जानकी या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच विचार करायला लागते. तोपर्यंत लता सांगत असते, मी तुझी सासू आहे. त्यावरती सुमित्रा सांगायला लागते की हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तू तू या बाईला घरात आणलंस आणि या बाईला घरात आणून तू हे सगळं केलेलं आहेस, तुझ्यामुळे तुझ्यामुळे ही बाई घरात आली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगत असते, जानकी सांगत असते आणि जानकी म्हणते, नाही आई, मी तुम्हाला न्याय मिळवून देईल. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, जानकी, तू तुझ्या ट्रॅपमध्ये अशी काही अडकलेली आहेस ना की तू या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी हे सगळं ऐकत असते आणि आता इकडे सांगत असते लगेचच तिला ऐश्वर्या की तुझ्या ट्रॅपमध्ये तुला मी असं काही अडकवलंय ना की पुन्हा या सगळ्यातून तू कधी बाहेरच येऊ शकणार नाहीस. माझा चक्रव्यूह तुला भेदता येणार नाहीये आणि माझ्या चक्रव्यूहामध्ये तू अशी काही अडकलेस की या सगळ्यातून तुला बाहेर पडण्याचा मार्गच नाहीये. आता जानकी किचनमध्ये काम करत असताना हे सगळं तिच्याभोवती गोल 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 फिरत असतं आणि तिचा हात भाजतो. हात भाजल्यावरती जानकी आपला हात बाजूला करते आणि नाही नाही, हा चक्रव्यूह मला भेदलाच पाहिजे, काहीही झालं तरीसुद्धा या चक्रव्यूहाचा मला आता पूर्णपणे भेद करून काय सत्य आहे हे सत्य शोधायलाच पाहिजे. ही बाई कोण आहे, ही बाई कशासाठी आले, या बाईचा हेतू काय, हे जोपर्यंत मला समजत नाही आहे तोपर्यंत मी ह्या बाईला शोधू शकत नाही, म्हणजे कोण आहे हे बोलू शकत नाही, तिला सत्याचा भेद करू शकत नाही. तोपर्यंत ती आता इकडे नाश्ता घेऊन सुमित्राकडे येते. ज्या वेळेला ती नाश्ता घेऊन सुमित्राकडे येते त्याच वेळेला सुमित्राला या सगळ्यामध्ये आता ती नाश्ता देते. आई ऐका ना, नाश्ता घ्या. पण सुमित्रा तिच्यावरती खूप चिडलेली असते. सुमित्रा चिडलेली असते आणि चिडलेल्या सुमित्राला आता मात्र खूपच राग आलेला असतो. आणि सुमित्रा या सगळ्यामध्ये आता सांगत असते की हे बघ, काही करू नकोस, मला तुझ्या हातचं काहीच नको आहे, मी तुला म्हटलं ना की मला काही नको आहे तर निघ इथून. असं म्हटल्यावरती ती आता सुमित्राला नाश्ता देत असते, पण सुमित्रा काही नाश्ता घेत नसते.
मग हे सगळं चालू असताना जानकीला सुमित्रा सांगते, तू का हे सगळं करतेस? माझ्या या सगळ्यावरती का उठलेली आहेस तू? तू हे सगळं करत असताना तुला कळतंय का मला किती त्रास होतोय तो या सगळ्याचा? यावरती मग आता इकडे जानकी सांगते, आई असं काय करताय, मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. सुमित्रा म्हणते, त्याला आता खूप उशीर झालेला आहे, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तू माझ्या पाठीशी ठाम उभा असून कसला उपयोग? त्या बाईला घरात घ्यायच्या आधीच हा विचार करायला पाहिजे होता. बरं, त्यावरती सुमित्राला समजवत जानकी तिला नाश्ता देणार, पण तोपर्यंत तिकडे महामाया लता येते आणि तिला नको आहे नाश्ता, दे इकडे, मी तुझी सख्खी सासू आहे. सख्ख्या सासूला पहिल्यांदा नाश्ता द्यायचा असतो आणि त्यानंतर मग सावत्र सासूला. तिला नाश्ता नको आहे, तिला द्यायची तुला काही गरज नाही आहे, हा नाश्ता मी आहे ना इथे, मला दे. असं म्हणत मग मात्र आता इकडे तो नाश्ता ती हिसकावून घेत असते. आणि हे बघ जानकी, तुला याआधी सुद्धा किती वेळा सांगितलंय मी की ती तुझी सासू नाही आहे, सारखं सारखं तिच्या मागे पुढे करणं आता तू बंद कर. हे जर का केलं नाहीस तर मात्र खूप गोष्टींचा तुला आता भुगताना द्यायला लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सायली असं इकडे जानकी बोलायला लागते की असं काय बोलताय तुम्ही, आईंना नाश्ता द्यायलाच पाहिजे. यावरती ती म्हणते, दे ना, तू तुझ्या सासूला नाश्ता दे, पहिले मला दे आणि आजपासून सगळ्यात पहिले मलाच द्यायचं काय असेल ते. आणि त्यावेळेला सुमित्रा उठून जात असते, जानकी तिच्या मागे तिला मनवायला जात असते, पण तोपर्यंत इकडे लता तिचा हात धरते आणि तुला काय बोललेलं कळत नाहीये का, सारखं सारखं त्या बाईच्या मागे पुढे करणं बंद कर, ही सासू आहे ना, नाश्ता दे मला, त्या नाश्त्यामध्ये मीठ जरा कमी आहे ते मीठ आण जा, तिच्या मागे पुढे करणं पहिलं बंद कर, मीठ दे मला बरं, असं म्हणत ती आता इकडे तिला मीठ मागत असते. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे ज्या वेळेला ती मीठ मागते तोपर्यंत इकडे जानकी तिला मीठ देण्यासाठी जाते आणि त्याच वेळेला इकडे आता लता म्हणत असते, ह्या जानकी जरा चिवटच दिसते, असं म्हणत ती आता विचार करत असते की हिला कसं बाटलीत उतरवायचं. तोपर्यंत जानकी तिला मीठ देते, सुमित्राकडे पाहते, सुमित्रा निघून गेलेली असते. जानकी सुमित्राला मनवण्यासाठी जात असते, तोपर्यंत जानकीचा मोबाईल वाजतो. मोबाईल वाजल्यावरती आता एका अननोन नंबरवरून जानकीला कॉल आलेला असतो. हॅलो जानकी, मला तुला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, गोष्ट? कसली गोष्ट? त्यावरती मग आता इकडे लगेचच जानकीला तो सांगायला लागतो, तुमच्या घरात जी बाई आहे ती खोटारडी आहे, त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. यावरती जानकी म्हणते, कोण आहात तुम्ही आणि काय पुरावे आहेत? यावरती तो माणूस सांगायला लागतो, काय पुरावे आहेत, मी कोण आहे हे मी कोणतीही किंमत न देता तुम्हाला सांगण्यासाठी बांधील नाहीये आणि त्यामुळे जोपर्यंत मला त्याची योग्य ती किंमत मिळत नाहीये तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये आता हे करू शकत नाहीये. म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मला ह्याची योग्य किंमत मिळाली पाहिजे. जोपर्यंत ही योग्य किंमत तुम्ही देत नाही मी सांगू शकणार नाहीये. माझ्याकडे पुरावे आहेत, मला तुम्ही 1 लाख रुपये दिलेत तर या पुराव्यांच्या सकट मी तुम्हाला सांगू शकेन की या सगळ्यामध्ये ती बाई जानकी, ती बाई पार्वती नाही.
त्या बाईचं सत्य जाणून घ्यायचं असेल तर तुला 1 लाख रुपये रेडी ठेवावे लागतील. असं म्हणत आता इकडे तो पैशाची डिमांड करतो. पैशाची डिमांड केल्यावरती जानकी म्हणते, तुम्ही कोण आहात? यावरती तो म्हणतो, मी कोण आहे हे जाणण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे आहे की तू पैशाची व्यवस्था कर, त्या बाईला तुझ्या घरातून घालवून टाक, हे तुझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तू ते करणं महत्त्वाचं आहे, ते सगळ्यात पहिले कर जानकी. जानकी विचार करत असते, तुम्ही कोण आहात, काय आहात, पण तो फोन कट करतो. जानकी विचार करते, यावेळेला मी ऋषिकेशला न सांगता कोणतीही गोष्ट करणार नाही. काहीही झालं तरी ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी मी ऋषिकेशची बोलीन, ऋषिकेशची बोलल्यानंतरच ठरवेन. मागच्या वेळेसाठी सारखे हे पैशाचे व्यवहार मला काही करायचे नाही आहेत. इकडे तोपर्यंत ऋषिकेश नानांच्या इथे आलेला असतो आणि नानांना समजवत असतो. नानांना सांगत असतो, नाना तुम्ही सुमित्रा आईंना समजवा ना, म्हणजे काही झालं तरीसुद्धा सुमित्रा आई जानकीवरती रागवतात. त्या पार्वती आईंचा राग आहेत ना, त्या पार्वती आईंचा राग सगळा त्या जानकीवरती काढतायत. मला खरंच कळत नाहीये की त्या असं का वागते सुमित्रा आई. यावरती मग आता इकडे नाना सांगायला तर तुला काय वाटतं बाळा, मी सुमित्राला मनवण्याचा प्रयत्न केला नाही का? मी सुमित्राला समजवण्याचा प्रयत्न केला नाही का? अरे मी सुमित्राला समजवण्याचा, तिला मनवण्याचा माझ्या परीने खूप प्रयत्न केला, पण सुमित्रा ऐकेल तर शपथ ना. अरे तिला काहीच ऐकायचं नाही आहे. तिला कित्येक गोष्टी जरी सांगितल्या तरीसुद्धा तिला या सगळ्यामध्ये काही ऐकायचं नाही आहे. मला खरंच कळत नाही आहे मी काय करू. तोपर्यंत तिकडे आता सुमित्रा येते. सुमित्राला मग आता इकडे ऋषिकेश समजवायला लागतो, आई आई ऐक ना, मला काय बोलायचं आहे. यावरती ती म्हणते, आई मी तुझी आई? अरे बापरे, तुझी आई तर तिकडे बसले ना, मी तुझी सावत्र आई आहे, तुला मला काय सांगायचं आहे? असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, आई असं नको ना बोलूस, ऐक ना तू, मी तुला कुठे काय बोलतोय, तू सावत्र आई नाही आहेस. यावरती सुमित्रा म्हणते, असं कसं, मी सावत्र तर आई आहे ना, म्हणूनच तू त्या पार्वतीला पार्वती आई पार्वती आई करतोयस ना. यावरती आता इकडे नाना म्हणतात, हे बघ सुमित्रा, तू उगाचच गैरसमज करून आता स्वतःलाच त्रास करून घेते आहेस. सुमित्रा म्हणते, गैरसमज नाही, हे मी बरोबर तेच बोलते आहे. ती जानकी, दी जानकीने तिला घरात आणलं म्हणजे जानकीला वाटतंय ना की ती स्वतः पार्वती आहे म्हणून. जर जानकीला ती स्वतः पार्वती आहे असं वाटत आहे तर येऊ दे ना, तिला वाटू दे, तिला जे काही वाटतंय तेच खरं आहे. आणि तुम्ही दोघंसुद्धा पार्वती आई पार्वती आई असं म्हणत तिच्या मागे पुढे मागे पुढे तर करतच असता. मग हे सगळं होत असताना मी ह्या घरात का राहू? आता मी ह्या घरामध्ये बिलकुल राहणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी आता इथून निघून जाणार आहे आणि आणि मग बसा, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करत बसा. असं म्हटल्यावरती मग आता नाना म्हणतात, सुमित्रा अगं असं काय करतेस, तुला कोण म्हटलंय की तुझं ह्या घरामध्ये एक महत्त्वाचं स्थान नाही आहे? त्यावरती मग आता ती सांगते, मग काय, मला माझं स्थान नाहीच आहे ह्या घरामध्ये, मी दुसरी बायको आहे ना तुमची, तुमची पहिली बायको आलेली आहे. जर का तुमची पहिली बायको आलेली आहे तर या सगळ्यामध्ये माझे इथे गरज नाही आहे, मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून निघून जाते आणि आता इथे परत येत नाही आहे. असं म्हणत सुमित्रा खूप मोठा आकांतांडव करत असते.
तिला समजवण्याचा सगळेजण प्रयत्न करत असतात, पण सुमित्रा काही ऐकायला तयार नसते. ऋषिकेश म्हणतो, आई तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. सुमित्रा म्हणते, तू मला समजवण्याचा बिलकुल प्रयत्न करू नको ऋषिकेश, असं म्हणत ती ऋषिकेशला ओरडते. त्यावरती मग आता इकडे पार्वती आवाज देते, ऋषिकेश बाळा, ऋषिकेश बाळा, असं म्हणत आता इकडे लगेचच ती ऋषिकेशला बोलवते. आता ऋषिकेशला बोलवल्यावरती मग आता लगेचच ऋषिकेश तिकडे जायला निघतो आणि त्यावेळेला ऋषिकेश तिकडे जायला निघाल्यावरती लगेच ती म्हणते, बघितलंस बघितलंस, तुझ्या खऱ्या आईने तुला बोलवलेलं आहे आणि जा तू आत्ताच्या आत्ता इकडून निघून जा, असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, आई अगं ऐक ना माझं, मी काय सांगतोय ते एकदा ऐकून तरी घे, असं म्हटल्यावरती ती म्हणते, जा तुझ्या आईने तुला बोलवले तर तू तिकडेच निघून जा, असं म्हणत असताना ती आता ऋषिकेशला पाठवते आणि ऋषिकेश सुद्धा या सगळ्यामध्ये आता बोलवल्यावरती तडक तिकडे जायला निघतो. म्हणजे काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश तिकडे गेलेला बघून तिला जास्तच हर्ट होतं आणि ती या सगळ्यामध्ये आता गडबडते. त्यावरती मग आता ऋषिकेश निघून जातो आणि पार्वती सांगत असते, ऋषी बाळा मला तुझी खूप आठवण येत होती. तोपर्यंत जानकी विचार करत असते, कोण आहे ही बाई आणि काय आहे हे सत्य, या सगळ्याचं सत्य मला जाणून घ्यायला पाहिजे. त्यासाठी पार्वती आता इकडे जानकी इकडे आता रूम उघडते आणि दार उघडून कपाटाचं 1 लाख रुपये काढते आणि या सगळ्यामध्ये लगेचच जानकी आता इकडे ते पैसे काढते, पण त्याच वेळेला तिला आता लक्षात येत नाही, मी विचार केलाय ना या सगळ्यामध्ये आता मला मला ऋषिकेशला सांगितल्याशिवाय काहीही करायचं नाही आहे. मी पहिले ऋषिकेशला सांगेन आणि त्यानंतरच मग आता इकडे मी हे करेन, म्हणजे मी आधी ऋषिकेशशी बोलेन आणि ऋषिकेशशी बोलल्यानंतरच मग आता हे पैशाचे व्यवहार करेन. मी ऋषिकेशला काहीच असं सांगू शकत नाही आहे खोटं नाटं. मी आत्ता सध्या कोणतीही परिस्थितीमध्ये खोटं बोलणार नाही आहे. मी जे काही खरं आहे ते खरंच सांगणार आहे. आणि आता या सगळ्यामध्ये मला हे कळून घ्यायला पाहिजे की हा माणूस कोण आहे आणि ऋषिकेशची मदत पण. असं म्हटल्यावरती इकडे आता ऋषिकेशला पार्वतीने बोलवलेलं असतं आणि बाळा माझे पाय देशील का दाबून? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो देतो ना. आणि तो आता पार्वतीचे पाय दाबायला लागतो. त्याने जवळजवळ मान्य केलेलं असतं की ही बाई पार्वतीच आहे आणि हीच बाई आपली आई आहे. त्यामुळे ऋषिकेश तिचे पाय काय दाबतो, ती म्हणेल ते ऐकत काय असतो. आणि त्यातच ती म्हणते, खरं सांगू तर मला ना एक गोष्ट तुला सांगायची आहे की या सगळ्यामध्ये आता मी ना महादेवाचा अभिषेक करायचं ठरवले. महादेवाचा अभिषेक करायचं ठरवलंय तर या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की माझा अभिषेक काही शक्य होणार नाही होणं. यावरती ऋषिकेश म्हणतो, का तुम्ही का नाही अभिषेक करू शकत? यावरती ती सांगते, अरे बाळा काय सांगू तुला मी, म्हणजे आता माझे पायाने तर जबाब दिलेला आहे, तब्येत पण वारंवार बरी नसते. हा पण एक काम करू शकतोस तू, माझ्या वतीने अभिषेक नक्कीच करू शकतोस. आईचा अभिषेक मुलाने जरी केला तरी तो फळतो असं म्हणतात. करशील का तू माझा अभिषेक? एवढं माझ्यासाठी करू शकशील का?
ऋषिकेश म्हणतो, का नाही, नक्कीच मी तुमचा अभिषेक करेन, तुम्ही काही काळजी करू नका. असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये अभिषेक करण्यासाठी तयार होतो आणि आता ऋषिकेश अभिषेक करणार म्हटल्यावरती तिला खूप आनंद होतो. मला वाटलंच होतं बाळा, तू या सगळ्यामध्ये माझ्यासाठी हे नक्कीच करशील, असं म्हणत ती आता खूपच खुश होते आणि ती सांगायला लागते, ठीक आहे मग तू माझ्या नावाचा अभिषेक कर, तू जा त्या मंदिरामध्ये आणि त्या मंदिरामध्ये जाऊन तू तो अभिषेक कर पार्वती पुरुषोत्तम रणदिवे या नावाने. ऋषिकेश म्हणतो, चालेल, तुम्ही काही काळजी करू नका. हे सगळं चालू असताना जानकी ऋषिकेशकडे येते, पण ऋषिकेश अभिषेक करायला चाललेला असतो आणि जानकी सांगते, ऐका ना ऋषिकेश, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. पण ऋषिकेश म्हणतो, जानकी सध्या मला खूप महत्त्वाचं काम आहे, मला तिकडे जाऊ दे. त्यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश असं काय करताय, माझं बोलणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यावरती पार्वती म्हणते, जानकी तुला समजत नाहीये का की तो खूप मोठ्या कामासाठी चाललेला आहे, असं असताना त्याला थांबवणं हे योग्य नाहीये, तू त्याला थांबवू नकोस, त्याला जाऊ दे. जानकी म्हणते, ऋषिकेश एकच मिनटं माझ्याशी बोला. तर पार्वती म्हणते, अगं त्याचं काम पण तितकंच महत्त्वाचं आहे, तुझं काय चाललंय ऋषिकेश? ऋषिकेश थांबा थांबा, तो थांबू शकत नाहीये, जा ऋषिकेश तू तुझं काम करून घे. ऋषिकेश तडक निघतो आणि जानकीचं काही म्हणणं ऐकत नाही. त्यानंतर मग आता जानकी म्हणते, का करताय तुम्ही हे सगळं? ऋषिकेश मोबाईल विसरून गेलेला असतो, तो मोबाईल घेऊन आता जानकी त्याच्या मागे जाते. इकडे तोपर्यंत आजी आता सुमित्राकडे येते आणि सुमित्रा, असंच जर का चालू राहिलं तर ती बाई या घराची सत्ता घेऊन तुला हकलून लावेल, कळत नाहीये का तुला? सुमित्रा म्हणते, आई तू माझ्या जखमेवरती मीठ का चोळतेस? यावरती ती सांगते, मी मीठ नाही चोळत आहे, तुला सत्याचा उलगडा करून सांगते आहे, सत्य तुझ्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करते आहे. हे बघ, लवकरात लवकर सावध हो आणि तुझी सून खरी कोण आहे ते जाणून घे. ऐश्वर्या तुझी सून आहे हे लक्षात घे. तोपर्यंत इकडे लाईट्स जातात. लाईट्स गेल्यावरती जानकी बाहेर येते. त्यावेळेला तिला तो माणूस दिसतो आणि तो सांगतो, पैशाची व्यवस्था केलीस का? जानकी म्हणते, हे बघ यावेळेला मी फसणार नाहीये, तू कोण आहेस ते मला सांग. यावर तो म्हणतो, मी तुला एक हिंट देऊ शकतो, त्या बाईचं नाव लता आहे, पार्वती नाही. आणि या उपर तुला जर काही हिंट उपयोगाला पडली तर मला पैसे दे, मी पुरावे देईन, ती पार्वती नाहीये. असं म्हटल्यावर ती जानकी आता इकडे खूप मोठं सत्य जाणून घेते. त्यानंतर ती लताला बोलायला लागते, लताबाई. आणि लताबाई म्हटल्यावर ती लता लगेच मागे वळून पाहते. मग जानकी म्हणते, तुमचं नाव पार्वती नाही लता आहे ना, मला सगळं सत्य समजलेलं आहे. मग आता लताची भंबेरी उडते. लताचं सगळं कारस्थान समोर आलेलं असतं आणि लता या सगळ्यामध्ये पूर्णपणे गडबडते. जानकीने तिचं खरं नाव तर शोधलंय, पण बाकी सगळे कुंडली काढून लताचा कच्चा चिठ्ठा सगळ्यांच्या समोर कसा आणणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.